amaravathi मध्ये IIT स्थापन करा असं खासदार balavantwankhede यांनी म्हटलंय. केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्याकडे त्यांनी तशी मागणी केली आहे. विदर्भातील विद्यार्थ्यांना राष्ट्रीय आणि जागतिक परिस्थितीत नोकरीच्या संधी मिळाव्यात, या विदर्भामध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञानाची जागतिक दर्जाची शिक्षण आणि संशोधन संस्था स्थापन करावी अशी मागणी खासदार वानखेडे यांनी केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्याकडे केलेली आहे असं समजतंय.
माननीय शिक्षण मंत्री धर्मेंद्रजी प्रधान यांची भेट घेऊन एका लेखी निवेदनाद्वारे amaravathi येथे IIT स्थापन करावी की जेणेकरून संपूर्ण विदर्भातील विद्यार्थ्यांना याचा लाभ होईल. मग Nagpur असेल किंवा Nagpur चा आजूबाजूचा परिसर असेल किंवा इतर amaravathi विभाग असेल, या सर्वांना त्याचा फायदा होईल.